पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी परिचारकांच्या नेतृत्वाखाली आठशे गाड्यांचा ताफा. सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज सोलापूर येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रणव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून पंढरपूर आणि मंगळवेढ्यातून जवळपास आठशे पेक्षा जास्त गाड्या देण्यात आल्या होत्या. पंढरपूर शहरातून दोनशे, मंगळवेढ्यातून दोनशे नव्वद, पंढरपूर तालुक्यातील बावीस आणि मोहोळ मतदारसंघातील सतरा गावातून तीनशे पेक्षा जास्त वाहनातून कार्यकर्ते हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी निघाले होते. सोलापूर लोकसभेला मताधिक्य देण्यासाठी प्रशांत परिचारक यांनी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी दावेदार होण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांना मोठे मताधिक्य हे राम सातपुते यांना देणे गरजेचे आहे. राम सातपुते यांना चांगले मताधिक्य दिल्यास परिचारक यांचा विधानसभेसाठी विचार केला जाऊ शकतो. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्याकडे असणारा नियोजनाच्या अभावामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक हे राम सातपुते यांना मोठे मताधिक्य देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हेच मताधिक्य विधानसभेची उमेदवारी मिळण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या सर्वाचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी परिचारक यांनी मोठ्या प्रमाणावर गाड्याचे नियोजन केल्याचे बोलले जात आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.